जय हरी विठ्ठल मंडळी, मी निवृत्ती काशीनाथ देशमुख उर्फ indurikar Maharaj बोलतोय. आज मी थेट तुमच्याशी बोलायला भाग पडलो. आजपर्यंत मी स्टेजवर लाखो लोकांच्या समोर बोललो, ते फक्त समाज प्रबोधनासाठी, समाजामध्ये जनजागृती व्हावी, समाजातल्या अनेक गोष्टी, रूढी परंपरा यांच्यामध्ये बदल व्हावा किंवा दिवसेंदिवस बदलत चाललेला समाज कुठेतरी आपल्या पूर्वसंस्कारांवर यावा यासाठी आजपर्यंत अनेक कीर्तनं मी केली. पण आज मी जे बोलणार आहे ते कुठलंही कीर्तन किंवा समाज प्रबोधनावर नाही आणि तुम्हीच मला या वेगळ्या विषयावर बोलण्यासाठी आज भाग पाडलेला आहे. नुकताच माझी कन्या ज्ञानेश्वरी हिचा साखरपुडा समारंभ पार पडला. आजपर्यंत समाज प्रबोधनासाठी ओळखल्या जाणाऱ्या इंदुरीकर महाराजांना तुम्ही या साखरपुड्यावरून खूप जास्त ट्रोल केलं आणि तुमच्याच प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आज मी थेट तुमच्याशी बोलतोय. मी indurikar Maharaj कोल्हापूर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील इंदुरी हे माझं गाव आणि याच गावाच्या नावाने तुम्ही मला indurikar Maharaj ही ओळख दिली. मी MSc B.Ed शिक्षण केलं आणि त्यानंतर नोकरीच्या मार्गावर चालण्यापेक्षा समाज प्रबोधनाचा मार्ग स्वीकारला आणि कीर्तन करायला लागलो. माझी कीर्तनं ही फक्त आध्यात्मिक पातळीवर नसून समाजात चाललेल्या गोष्टींवर कुठेतरी बदल व्हावा याबाबत असतात आणि मी अगदी माझ्या विनोदी भाषेमध्ये ते तुम्हाला समजावण्याचा, सांगण्याचा प्रयत्न करतो. अनेकांना ते पटतं देखील आणि अनेक जण यामुळेच माझे चाहते देखील झालेले आहेत. म्हणजे थोडक्यात माझी कीर्तनं अनेकांना आवडतात, परंतु काही अशी लोकं देखील आहेत की ज्यांना माझं बोलणं पटत नाही. मी कुणाचाही विचार न करता ज्याला पटेल तो माझं ज्ञान घेईल आणि ज्याला आवडणार नाही तो मला नावं ठेवलं तरी चालेल. मी कोणालाही घाबरून कीर्तनात माझं बोलणं बदलवत नाही किंवा सोडत नाही. स्टेजवर लाखो लोकांसमोर बोलण्यासाठी देखील धाडस, ज्ञान लागतं. कोणीही येऊन इथे बोलू शकत नाही. अनेक लोकांना असं वाटतं की महाराज खूप जास्त फी घेतात, खूप पैसा घेतात, पण फक्त कीर्तन करून माझा प्रपंच चालू शकणार नाही. त्यासाठी माझ्या ज्ञानाचा मोबदलाच मी घेतो. मी माझ्या कीर्तनातून अनेक वेगवेगळे उपदेश देतो. आता सध्या चर्चेत आलेला उपदेश म्हणजे मी माझ्या कीर्तनातून सांगितलं होतं की लग्न साध्या पद्धतीने करा, वायफळ खर्च करू नका. मुलीच्या लग्नात जेवढा खर्च कराल तेवढा खर्च न करता तेच पैसे FD मध्ये टाका आणि तिच्या सुखी संसारासाठी वापरा, असं मी वक्तव्य माझ्या कीर्तनातून केलेलं आहे. आणि नुकताच साखरपुड्यामध्ये मी लाखोंचा खर्च केला. डेकोरेशन, लॉन्स किंवा मोठा साखरपुडा केल्यामुळे अनेकांनी याच गोष्टींचा गैरसमज करून मला धारेवर धरून ट्रोल करायला सुरुवात केली. मी जेही लोकांना माझ्या कीर्तनातून सांगतो ते केवळ गरीब आणि मध्यमवर्गीय लोकांसाठी असतं. ज्यांच्याजवळ पैसा नसतो, ज्यांची ऐपत नसते किंवा जे गरीब असतात आणि ते देखील लोकांना दाखवण्यासाठी, इतरांची बरोबरी करण्यासाठी कर्ज घेऊन, शेती गहाण ठेवून मोठ्या थाटामाटात लग्न करतात आणि अजून कर्जबाजारी होतात, अशाच लोकांसाठी माझं बोलणं होतं. ज्यांच्याजवळ पैसा आहे ते त्यांच्या पद्धतीने लग्न करू शकतात, त्यात काहीच वावगं नाही.
म्हणून कृपया कुणीही गैरसमज करून घेऊ नका. अनेकांनी असं देखील म्हटलं आहे की लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः मात्र कोरडे पाषाण, असं काहीही नाही. मी जो साखरपुडा समारंभ आयोजित केला त्यामध्ये लहान थोर सगळ्यांना एक समान वागणूक दिली. मोठी लोकं आहेत, मंत्री आहेत म्हणून त्यांना चेअर आणि फेटे ठेवले आणि लहानांना किंवा गरिबांना खाली बसवलं, अशी मी दुजाभावाची वागणूक कुणालाच दिलेली नाही. सगळ्यांनाच एक समान वागणूक मी दिलेली आहे आणि समाजामध्ये अशीच परंपरा चालत राहावी हे देखील मी आभार व्यक्त करताना बोललेलो आहे. तसंच मी गोशाळा देखील चालवतो. गायींची सेवा करणं, अनाथ मुलांना सांभाळणं किंवा ज्यांना शिक्षणाची अडचण आहे त्यांना शिकवून त्यांचा खर्च करून मोठ्या पदावर घेऊन जाणं, अशा अनेक प्रकारे जेवढी माझ्याकडून होईल तेवढी मी समाजसेवा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी प्रत्येकाचं तोंड धरू शकत नाही, म्हणून एवढंच सांगेन की ज्याप्रमाणे लोकांना ज्ञान दिलं त्याचप्रमाणे मी वागणूक देखील केलेली आहे. राहिला प्रश्न साखरपुडा मोठा करायचा, आज मी लाखो लोकांना भेटतो, त्यांनी देखील माझ्या मुलीला तिच्या वैवाहिक जीवनासाठी शुभ आशीर्वाद द्यावेत यासाठी त्यांना बोलावणं हे माझं काम होतं आणि एवढ्या लोकांना बोलावून त्यांची गैरसोय होऊ नये म्हणूनच जी ही अरेंजमेंट होती ती येणाऱ्या पाहुण्यांसाठीच होती. आपण जर इतरांना बोलावलं तर त्यांना खाऊ पिऊ घालावं तर लागतंच, ते देखील एका प्रकारे अन्नदानच झालेलं आहे आणि मी हे सगळं करू शकत होतो म्हणूनच मी केलं. indurikar Maharaj प्रत्यक्षात त्यांच्या मुलीच्या साखरपुड्याच्या वेळी आभार प्रदर्शनाच्या भाषणात बोलले होते. त्यांनी जे समाजाचं प्रबोधन करण्याचं काम केलं त्यामध्ये जेही वक्तव्य केलेलं आहे ते केवळ गोरगरीब मध्यमवर्गीय लोकांसाठी आहे आणि असं नाही की ते केवळ सगळा पैसा स्वतःसाठीच ठेवतात, काही पैसा समाजासाठी देखील ते खर्च करतात. गायींची सेवा करणं, मुलांचा सांभाळ करणं आणि आत्ताच त्यांनी 1,11,000चा निधी देखील नुकसान भरपाईसाठी त्याच दिवशी जमा देखील केलेला आहे. म्हणजे थोडक्यात जेवढं ते कमावतात त्यामधून थोडा वाटा ते समाजकार्यासाठी देखील खर्च करतात. तसेच त्यांनी साखरपुडा समारंभ अगदी वारकऱ्यांच्या गजरानेच पार पाडला. राहिला प्रश्न की ते त्यांच्या कीर्तनामध्ये लोकांना उपदेश देतात त्याचं, तर हे बघा, कोणी कसं वागावं आणि कोणी काय करावं हे ज्याचं त्याचं जो तो ठरवू शकतो. ज्याच्याजवळ पैसा आहे तो त्याच्या परीने मुलांची हौस पूर्ण करू शकतो, कारण लग्न, साखरपुडा किंवा कोणतेही शुभ कार्य ही फक्त एकदाच होतात. त्यामुळे अनेकांना हौस असते या गोष्टींमध्ये थोडाफार पैसा खर्च करण्यासाठी आणि तेच महाराजांनी देखील केलेलं आहे. म्हणून काही नेटकरी महाराजांना ट्रोल यासाठीच करत आहेत की महाराजांनी जसं स्वतःच्या मुलीची हौस पूर्ण केली तसं प्रत्येक जण त्यांच्या मुलामुलींची हौस पूर्ण करू शकतो. तसंच काहींनी असं देखील वक्तव्य केलं की महाराज स्त्रियांना, मुलींना देखील आपल्या कीर्तनातून खूप गमतीशीर पद्धतीने पण ट्रोल केल्यासारखं बोलतात.
आणि स्वतःच्या मुलीने मात्र कपाळाला टिकली देखील लावलेली नव्हती. तसंच अजून अनेकांचं म्हणणं असं देखील आहे की महाराज कीर्तनांमध्ये उपदेश देतात की जन्माला आलो खाली आत आलो आणि मरताना आपण सोबत काहीच घेऊन जाणार नाही, सगळं इथेच टाकून जाणार आहोत. मग महाराजांना एवढी लाखो रुपये फी का घेतात, जी की एका सर्वसामान्य माणसाला अजिबात परवडत नाही. त्यांचा जवळ पैसा आहे तोच महाराजांना कीर्तनासाठी आणू शकतो. जर सोबत मरताना किंवा वर जाताना पैसा आपण घेऊन जाऊ शकत नाही, मग महाराजांना पैशांचा एवढा हव्यास का? एवढी संपत्ती त्यांनी का जमवून ठेवली किंवा एवढे पैसे का साठवून ठेवले? अशा अनेक वेगवेगळ्या पद्धतीने महाराजांना टीकात्मक बोललं जातंय. पण बघा, आता हा वादाचा भाग आहे, यावर आपण जास्त बोलू शकत नाही, कारण एका अर्थी पाहिलं तर ट्रोल करणाऱ्यांचं देखील खरं आहे. जर समाज प्रबोधनाचं काम महाराजांना करायचं आहे तर मग त्यांनी केवळ थोडीफारच फी त्यांच्या प्रपंचाला लागेल तेवढी त्यांच्या ज्ञानाची फी घेतली पाहिजे. आता हे ट्रोलिंग चालूच राहणार आहे, कारण आता अजून पुढे लग्न समारंभ देखील राहिलेला आहे, त्यामुळे टीका करणारे करतच राहतील. आपण सर्वसामान्य लोक या वादामध्ये पडू शकत नाही. जे महाराजांनी त्यांच्या कीर्तनामध्ये ज्ञान दिलं, त्यांनी काही गोष्टी चांगल्या देखील सांगितलेल्या आहेत. समाज प्रबोधनासाठी, समाजाच्या कल्याणासाठी त्यांनी काही कीर्तनं देखील केलेली आहे. समाजामध्ये बदल घडवून आणण्यासाठी देखील त्यांची काही भाष्य आहेत. आपण फक्त त्यांच्या काही चांगल्या गोष्टी घेऊन त्यातून पुढे जायला पाहिजे. शिवाय प्रत्येक व्यक्ती त्याला जे योग्य वाटतं किंवा त्याच्यासाठी जे योग्य असतं ते तो करत असतो. म्हणून पटलं तर घ्यावं आणि नाही पटलं तर ते तिथे सोडून द्यावं. परंतु असं कोणालाही ट्रोल करू नका. शेवटी एखाद्याचा प्रतिष्ठेचा देखील प्रश्न असतो. याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज अनेक लोक महाराजांना टीकात्मक बोलत आहेत, पण एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. महाराज पैसा जरूर कमावतात, त्यांनी संपत्ती देखील जमा केली कारण त्यांना प्रपंच आहे, किंवा त्यांनी मुलीच्या हौशेने मोठा साखरपुडा देखील केला, पण यासोबतच ते समाजकार्यासाठी देखील त्यातला काही भाग वापरतात. म्हणून फक्त महाराजांना बोलणं चुकीचं आहे. समाजामध्ये असे अनेक मोठमोठे लोक आहेत ज्यांच्याजवळ करोडोंमध्ये संपत्ती आहे आणि ते एक रुपया देखील समाजकार्यासाठी किंवा गोरगरिबांसाठी वापरत नाहीत. मग खरं तर त्यांच्यापेक्षा लाखपटीने महाराज जे कार्य करत आहेत ते चांगलं आहे. मग जी लोक महाराजांना आता टीकात्मक बोलत आहेत त्यांनी समाजातल्या अशा प्रत्येक श्रीमंत व्यक्तींना देखील बोललं पाहिजे. आता आपले अंबानी साहेबच बघा, एवढा पैसा त्यांनी मुलांचं लग्न मोठं केलं किंवा त्यांच्याजवळ एवढी संपत्ती आहे आणि तरी देखील त्यांच्या मुलाच्या लग्नामध्ये झालेला खर्च भरून निघण्यासाठी त्यांनी लगेच जिओचा रिचार्ज वाढवला. मग काय आपण अंबानी साहेबांना बोलायला गेलो का किंवा त्यांच्यावर टीका करायला गेलो का? म्हणून चांगल्या लोकांची थोडीफार कदर करायला पाहिजे. महाराजांनी कीर्तनामध्ये जे काही सांगितलं होतं ते सर्वसामान्यांसाठीच होतं का आणि ते योग्य आहे का? की आज जी लोक महाराजांवर टीका करताय मग ते मुलीने टिकली लावली नाही यावरून असो किंवा साखरपुड्यामध्ये लाखो रुपयांचा खर्च केला यावरून असो, नेटकऱ्यांचं बोलणं योग्य आहे की महाराजांचं की दोघांचं, याबद्दलची देखील तुमची मतं जरूर सांगा.
अनेक जण महाराजांवर टीकात्मक भाष्य करत आहेत, परंतु इतर काही लोक किंवा महाराज लोक देखील आहेत, त्यांनी अशा टीका करणाऱ्यांना सडेतोड उत्तर म्हणून देखील काही व्हिडिओ बनवून अशा लोकांना उत्तरं दिलेली आहेत. व्हिडिओमध्ये जी ही माहिती सांगितलेली आहे ती महाराजांनी स्वतः निरोप समारंभाच्या वेळेस म्हणजेच आभार प्रदर्शनाच्या वेळेस सांगितलेल्या गोष्टी आहेत. यामध्ये कुठलेही चुकीचा गैरसमज पसरवण्याचा उद्देश नाही.